परळीमध्ये शिवस्वराज्य यात्रेचं जे आहे ते आगमन झाले गेलंय. राष्ट्रवादीच्या नेत्या सुदामती गुट्टे, राजेशजी टोपे, संदीप भैया क्षीरसागर हे परळीमध्ये दाखल झालेत. शिवाजी महाराज चौकातले हे आपण फेसबुकच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून थेट लाईव्ह प्रक्षेपण दाखवतोय. शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आता या ठिकाणी शिवस्वराज्य यात्रेचा कार्यक्रम पार पडणार आहे. परळी शहरातील श्रद्धा मंगल कार्यालयामध्ये या ठिकाणी हे सर्व मान्यवर जे आहेत ते त्या दिशेने मार्गक्रमण करणार आहेत. फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांचं जंगी स्वागत जे आहे ते केलं जात आहे. राजेशजी टोपे, संदीप भैया क्षीरसागर, बरेच मान्यवर जे आहेत या ठिकाणी पाहायला मिळतात. परळी शहरातील नेते फुलचंदभाऊ कराड, राष्ट्रवादीच्या नेत्या सुदामती गुट्टे.